32 0 ते थेट 34 0 पस थेट 6 0 7 थेट 38 0 1 थेट 40 सेक 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हवरती पटापट.
तस कोण करायला लागलं?
काय करून लावलं आई?
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. दळण दळून आलो बघ. कपडे कपडे हाय पप्पानी नवीन चक्की खरेदी करून देणार आहे.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
लहान मोठी कोण करू राहिली?
खा भैया लाडू म्हणून भाजून. <laughs> तो खरंच खाशील भाऊ.
लाईव्ह चॅट पर्याय ने शेअर कॅम मा री श थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंट करो जल्दी जल्दी, लाइव को लाइक करे लाइव को, और चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया, शेयर करो लाइव को. आपल्याला बोलायला खूप छान, आपल्याशी बोलायला खूप छान वाटेल. जरा खेड्यातली भाषा वापरायची, खेड्यातला.
3 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा मित्रांनो.
8 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. शुभ संध्या सर्वांना.
रुसले काय मित्रांनो? रुसू नका रे दाद्यांनो.
लाईक श चॅट पर्याय न श कॅम म री ग श स थेट 3 10 आता पाहत आहेत 1 लाईक.
10 जण आहे शिशीवरती. लाईक करा लाईव्हला पटापट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन सदस्य असाल तर.
10 आता पाहत आहेत 2 लाईक.
लवकर लवकर कमेंट करा, सर्वांना विनंती आहे.
लाईक श चॅट पर्याय न श कॅ र श स थे 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. 7 लाख 7 जण आहे शिशीवरती, लाईक तरी करा. फक्त 3च लाईक झालेले आहे. आणि सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, आणि कमेंट करा.
दीपा पोताडीवर घेणार बाळ कुत्र थोडा ना.
घेतो ना.
बाजी.
Live Urmila official dance button.
नमस्ते नमस्ते उर्मिला जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो आप? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. कैसे हो? खुशहाल है सब? जिंदगी में खुशहाल ही रहना चाहिए भाई. चाय वगैरह हो गया क्या?
चॅट पर्याय ग्रीन शॉर्ट थेट 5 मी 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो और लाइव को सभी के साथ शेयर करें अपने दोस्तों और मित्रों के साथ.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट ग्री चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा.
मनोज मनोज दादा नमस्कार.
लाईक डन बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राम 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 साहेब. स्वागत आहे मनोज दादांचं आमच्या लाईव्ह वरती.
करे.
हम्म.
अय, ऐकून येत. बर. मी दररोज करतो तवा नाही का? एक दिवस केलं तर भारी करतो तू लगे.
निर्माण करता चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा.
लहान.
दादा कसे आहात बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
मी ठीक आहे दादा. बघा लहान लहान मुलांची गंमत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ठोसर बरड काय का बारी ना.
हा.
ठोसर बरड काय का म्हणलं.
तो सरच चांगलं आहे ती भिजत.
पण काने काने सारखे बारीक अंगी लागते. उचल दिव्या पोताडीवर. काय डावळा फटक झाला बापा तू.
अहो मग थांब ना. मग मी काय करू त्याला? ताड कशाला मला?
आणि पण डावळा झाला.
आणि मग पीठ सांडलं ते बांगून धरायला धाडलं तर ते बाईक वरती तो ढवळं होणार नाही तर का निळं होऊन जाऊ.
निर्माण कर चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. दादा कसे आहात बटन चॅट माय ग्रीन शॉ थेट 8 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 8 थेट शॉ ग्री माय कॅमे शे चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादाला त्रास देऊ नका बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
<laughs> नाही हो, आई आहे. <laughs>
काय ते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दिलीप दादाला त्रास देऊ नका. ते ना याला गेलो तुम्ही बाईकवरती दळण घेऊन. मागे बसलो होतो दळण पकडायला.
ए बाय काय दरबर दळ.
तर ते आई म्हणते खूप तू ढवळा फटक झालेला आहे, म्हणजे पांढरे कपडे झालेले पिठानं. हं.
दर ही पिठात पोतडी.
सांगतील का? नंतर घेऊ ना.
इट धर. जा काय करणार घे करून.
नंतर घेऊ ना.
जा उठ.
ढळे कपडे.
अरे अरे अरे, आणि मग तपट असतं रे भाऊ पीठ चक्कीमधलं, गिरणीमधले पीठ तपलेलं असतं ते. थांब, पकडल्या जाईल माते.
निवृत्ती पाटील मिसाल. काय चाललं दिलीप पाटील बटन.
नाही, काही नाही हो काका, सगळं ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गावात आलो होतो दळण दळायला.
वेड देवाचा नाद भक्तीचा.
<laughs>
मी आरक्षण मंत्री आहे, दिलीप दादाला त्रास दिला तर अटक करीन बटन.
हो हो, ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बर. <laughs> ते मित्र आहे ना मग.
कोणी?
चॅट पर्याय ने शे कॅम मा रि ग् श स थेट 9 मी 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केले नसेल तर. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
2 आता पाहत आहेत 4 लाईक. 9 थेट श ग्री रि मा कॅ श न च निवृत्ती पाटील मिसाल मम्मीला पाठवायच ना चक्कीत बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
<laughs> मम्मीला पाठवाल चक्कीमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मम्मीचे तर ज्वारी सोंगायला जायला होते भाऊ. <laughs>
गरम बापा.
हा बाळा आहे ना भाऊ. मा रात्री दारी झोपणारी का इथं?
हा गेलं दारीच होते ना राती, लय मच्छर डसले राती.
वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा पोलीस पाठवून देऊ का त्यांना अटक कराया बटन.
नाही हो बाबा.
निवृत्ती पाटील मिसाल बर बटन.
<laughs> असं कसं पाठवता? अं,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पोलीस नका पाठवू बाबा, आई आहे.
वेड निवृत्ती पाटील मिसाल बर बटन.
हं, पाठवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> पोलीस कसं पाठवता? तुम्ही तर म्हणे येऊ येऊ मनोज दादा, तुम्ही तर काही येत नाही भाऊ. आणि मग तो पहिली खेप टाकायला आला ना, मला वाटलं गेलेलं आडवलंच म्हणलं भाऊ काकांना आता यो काही लवकर येत नाही.
हा. हो. तर गाडी अशी ते नको भयाली.
कसं?
गाडी आणणार असं तूच राहतो.
नाही मातच नाही.
वेड देवाचा नाद भक्तीचा. आमच्या पण आई आहेत त्या म्हणून मी गप बसलोय बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हो का? हा, तुम्ही तर येत नाही भाऊ मग. मी येऊ म्हणे तेव्हा मागच्या वेळेस जेव्हा आपली भेट झाली होती तर भेटायला येऊ भेटायला येऊ. डोंगळा दुखतो ते.
चॅट पर्याय निर शे कॅ मा ग्री शॉ स थेट 11 मी 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
लग्नाला जायचं नाही. जमुना.
बा थेट श ग्री रि मा कॅ शे ने चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. चहा झाला का दादा बटन सूचीमध्ये आहे 13 आयटम.
हो, चहा झाला. माझा घेतले होते दुकानामध्ये 50 रुपयाची बॉटल पिली.
सक्रिय निकिताज रेसिपी लाईक बटन.
धन्यवाद निकिता ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहेस निकिता ताई? एक झलक टाकली होती तुमच्या लाईव्ह वरती मी. तुम्ही काय ते मायक्रोफोन बंद करेल होता तुम्ही, अनम्यूट करेल होता. हा, म्यूट करेल होता, म्यूट, सॉरी, त्याचा आवाज बंद करेल होता तुम्ही.
वेड देवाचा नाद भक्तीचा. चहा झाला का दादा? निकिताज रेसिपी ठीक आहे बटन.
हो. तर कशा आहे निकिता ताई तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणते आमचे भाचे?
निकिताज रेसिपी ओके दादा बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गिगल एक्सरसाइज करणार आहे आपल्याला, गिगल एक्सरसाइज. काय नाम अरे नाही, याम प्राणायाम, कपाल भारती. <laughs>
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुसऱ्या चॅनलवरती ओपनिंग सुरू करणार आहे, कारण की दुसऱ्या चॅनलवरती पण गाथा वाचन सुरू असणार आहे. चालू आहे आता विचार, कारण शिवाजी महाराजांचं चरित्र 1 मे पासून बघू आता काय होतं विचार तर नाही, 10 मे पासून, 10 मे ते 10 जून पर्यंत आपला कार्यक्रम असणार आहे.
चॅट निकिताज रेसिपी कुठून आहे दादा तुम्ही बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम.
मी जालन्यावरून बोलतो ताई. गाव माझं रेलगाव, तालुका भोकरदन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुमचा भाऊ आहे ना, सर्वां ताईंचा भाऊ आहे मी. आणि सर्व दादांचाच भाऊ आहे, मित्र आहे.
निकिताज रेसिपी ओके दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके दादा, निकिता ताई म्हणतात.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
म्हणून दादा आपले आता मी ते ब्रेल लिपीचं वाचन सुरू करणार आहे ना, म्हणजे शिवाजी महाराज चरित्र, आत्मचरित्र.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
10-12 मेच्या नंतर बघायचं आपल्याला. थोडा थोडा एपिसोड, म्हणजे एपिसोड 1, एपिसोड 2, एपिसोड 3, असा भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4, थोडा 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 थोडा.
आता काय करू, घरात नाही दळणाची पोतडी चालवली मी. एक नेली त्याला परत वर वडत.
निर्माणकर्ता टू चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा.
दळणाची पोतडी.
दिलीप दादा, मला पोरगी असली तर बघा तुमच्या तिकडे लग्नाला बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम.
दा अहो माझा काकाच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझे 2-3 काका राहिले बगर लग्नाचे आणि माझं तसंच राहिलेले. बघू, तुमचं लग्न झालेलं आहे ना?
दाणी पिठी ठीक आहे, दानकी आणलं थोडं दळून.
माझा काका आहे 40-45 वर्षाचा एक, त्याचं लग्न बाकी. आणि एक 34, 35, 36 वर्षाचा आहे. थोडा फिरतो गाड्या, फिरतो फिरतो, म्हणजे फिरता फिरता लाईव्ह सुरू करतो. खताची पोतडी मीठ आ अबे ती मल्चिंगची पोतडी आहे कोणू?
मल्चिंगच्या पोताडे रे बाबा. I, I. वावरात ताथरायची मल्चिंग. ही किती? चार गंडे. एक, दोन, तीन, चार. घाण असेल तर. किती मस्त वाटरवलं याच्यावर झोपलो तो एकदम बेड सारखा. <laughs> म्हणजे वावरात आथरायची मल्चिंग.
वेड देवाचा नाद भक्तीचा. काय राव बघा की माझ्या मुला बाळांचा आशीर्वाद लागल तुम्हाला बटन.
ओ मुलाबाळांचा हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या मुलाबाळांचा म्हणजे आमच्या वहिनीला सोडून दुसरी बघायची वय. म्हणजे सवती सवती काय ते म्हणतात ना त्याला ते सर ध्रुव ध्रुव बाळाच्या आईसारखी सुरुची आणि सुनीती. <laughs> ध्रुव बाळाच्या आईवानी. I, I, I. Manoj दादा म्हणतील, हे दादा काय झोपून राहतात म्हणून. ट्राय. कितीक जड असेल गट्टू. मेले कुटाणा करून पाहतो. म्हणजे शेताना आथराची मल्चिंग मल्चिंग पेपर येतो. लय भारी असती. अरे इकडे पण एक एकूण.
वेड देवाचा नाद भक्तीचा. बाकी काय मग दिलीप दादा बटन.
काही नाही दादा, सगळं ठीक आहे तुमच्या आशीर्वादानं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक बेड तयार करतो ना असा. याला फोडून पाहू करेत नाही वो दादा बोलतील रे बाबा.
चॅट पर्याय शेअर कॅमे माय रि ग्री स थेट 18 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
निकिताज रेसिपी. कुठून आहे दादा तुम्ही? वेड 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 देवाचा नाद भक्तीचा. बाकी चॅट पर्याय चॅट पर यूट्यूब समुदाय चॅट.
हो दादा, तुम्ही पण लाईव्ह घेत राहो दादा.
यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द केली.
तुमचा आवाज ऐकू द्या ना आम्हाला.
यूट्यूब चॅट पर्याय शक तत्वे चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
आपण असं शिवदादांचा आवाज ऐकला, बाजीराव दादांचा आवाज ऐकला, सर्वांचा आवाज ऐकला, पप्पू दादांसहित.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. वेड देव वेड चॅट निर कॅ मा ग्रीन री कॅ शे निर चॅट मेसेज पहा बट शक तत्व मेसेज पुनरा वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा, ट्रॅक्टर द्या भाड्याने, आमचा नांगरायचा आहे.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या मग जा. हे तुला नांगरून द्या आधी.
केले केले रे.
1200 1200 एकर, 1200 रुपये एकर नांगाटी.
दाख लपवा चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं?
गेली का बाळा?
हं?
निर्माण कॅमेरा सुरू करा.
गेली का?
मा री ग्री श स थेट वी 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
मग बाळाने तुला खाली गळत नाही.
कायची?
लाईव्ह चॅटवर शक लाईव्ह वेड देवाचा नाद भक्तीचा. काय राव, बघा की माझ्या मुला बाळांचा आशीर्वाद ला वेड देवा लाईव्ह चॅट शक मेसेज पुनरा वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दाखवा लपवा वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा, आमच्याकडे 3500 रुपये एकर नांगरट आहे बटन.
हो का? हो, डिझेलचे भाव वाढलेले हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोक पण अशी दमनी धरत हो. अर्ध तिकडे करून घेतात, अर्ध इकडे करून घेतात, असं असतं.
वेड देवाचा नाद भक्तीचा. यंदा आता 4000 रुपये झाले असेल बटन.
हो का?
वेड देवाचा नाद भक्तीचा.
मला ते एवढं माहित नाही.
रोटर 2500 रुपये एकर बटन.
बाबू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आयला मग यायला पुरतं कडे मग धंदा करायला.
तर साताऱ्याला यायला म्हणल्यावर कितीक लांब बापो बापू.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथून पुण्याचा 7 तासाचा रस्ता.
साताऱ्याला जातो साताऱ्याला.
हम्म.
कॅमेरा माय री ग्रीन स थेट 22 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
कोण नाही ना वा?
एक आता पाहत आहेत 5 लाईक.
या मित्रांनो, पटापट लाईव्ह वरती शेअर करा लाईव्ह. सर्वां मित्रमंडळींना, सर्व मित्रमंडळींना विनंती की तुम्ही पण आपल्या यूट्यूब फॅमिलीचा हिस्सा व्हावं आणि
0 आता पाहत आहेत 5 लाईक.
<laughs> ही कळकळीची विनंती आहे की सर्व यूट्यूब फॅमिली एकमेकांशी संपर्क साधावा, एकमेकांच्या संपर्कात राहावं, एकमेकांसोबत गोड्या गोविंदाने वागावं. <laughs> सर्वांना बाय बाय, राम राम. भेटूया. हा आले म्हणून.
दाखवा बट लप वेड देवा वेड देवाचं ना वेड देवा वेड देवाचं नाथ भक्तीचा. आज काय मेनू आहे बटन.
आज काय सांगा बुवा, मी गावात होतो.
सक्रिय वेड देवाचं नाथ भक्तीचा. रोटर 2500 वेड चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गावात गेलो होतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता समजेल काय तर. <laughs> असल वरण पोळा. हा डांगराची भाजी काय म्हणताय तुम्ही तिकडे? काशीफळ म्हणताय तिकडे पुण्याकडं. <laughs> गंगाफळ का काय डांगर भोपळा कोणी काय म्हणते? लाल भोपळा, लाल भोपळा मोठा.
निर्माण कर चॅट वेड देवाचं नाथ भक्तीचा. आमच्या मावशीला विचारा काय आहे आज मेनू बटन सूचीमध्ये आहे 26 आयटम.
डांगर भोपळा, डांगराची भाजी म्हणते बाबा ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गंगाफळ, गंगाफळ का काशीफळ म्हणते तुम्ही तिकडं. <laughs>
काय
हा, तिकडे काशीफळ म्हणते, आपल्या इकडे डांगराची भाजी म्हणते. हा मोठा मोठा.
वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा कधी येताय मग सातारला? बटन.
येऊ ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वेळ भेटला तर ये ना, येऊच. पण तुम्ही या ना आधी. सातारा. हम्म. हे का आमच्या औरंगाबाद पडपून छत्रपती संभाजीनगरच्या एरियामध्ये पण एक सातारा गाव आहे. ते खंडोबाचं मंदिर आहे तिथे. सातारावाडी का काहीतरी म्हणतात आहे ते गाव. मी त्याला सातारा जिल्हा म्हणायचो, पण ते नाही, सातारावाडी गाव आहे ते. तिकडे चिकलठाणा ते. ते जत स्वारगेटहून लागते ते सातारा गाड्या आहे ना स्वारगेटहून पुण्यामार्गे. इकडून आहे मग पुणे मलकापूर फलटण, भोकरदन मलकापूर, मलकापूर फलटण. पण ते सुपर आहे. थोडं थोडं थांबते बस. चिमणी माझी उडून गेली, ज्याची होती त्यानी नेली.
चॅट पर ने श कॅमे म र ग्री स थेट 27 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक. स थेट श ग्री री मा कॅमे श ने चॅट वेड देवाचा चॅट यूट्यूब मागे यूट्यूब चॅट पर निर्म चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. या तुम्हाला महाबळेश्वर ठोसेघर धबधबा कास पठार अजिंक्यतारा फिरवून दाखवतो. बटन सूचीमध्ये आहे 28 आयटम.
बरं दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
महाबळेश्वर थंडी हवा अयो.
वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा जातो आता, बाय बटन.
बाय बाय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना बाय बाय.
चॅट. वेड देवा वेड वे, च, ने श, कॅमे री ग्रीन शॉ समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मायक री ग्रीन शॉर्ट कॅमेरा.